सरकारनं शिथिल केलेली आहे. आतापर्यंत NDRFच्या निकषानुसार 3 जनावरच मदतीसाठी पात्र ठरत होते. मात्र आता जितक्या जनावरांचा मृत्यू झालाय त्या सगळ्या जनावरांची भरपाई देण्यासंदर्भातली घोषणा मदत आणि पुनर्वसन मंत्री makarand patil यांनी केलेली आहे. अतिवृष्टीची भरपाई आता आपण बघतोय, नुकसानग्रस्त जे होते शेतकरी त्यांना, ज्यांचे जनावर जे आहेत ते मृत्युमुखी पडले होते, त्या सगळ्या जनावरांची आता भरपाई मिळणार आहे.
जी 2 हेक्टरची मर्यादा होती ती 3 हेक्टरपर्यंत नेली. पूर्वी विहिरींना कधीच आपण अनुदान देत नव्हतो. या वेळेला राज्यातल्या 11,000 विहिरींपैकी, म्हणजे 11,000 विहिरी ज्या आहेत, म्हणजे त्यापेक्षा अधिक असतील, त्यांना प्रत्येकी 30,000 रुपये सुद्धा देण्याचा निर्णय झाला. 3 जनावरांची जी अट होती मर्यादा 3 जनावरांपर्यंतच्या मदतीची, आता जेवढी शेतकऱ्याची जनावरं गेली असतील त्या सगळ्या जनावरांना मदत देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.